नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. श्री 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 जगद्गुरू अनंत विभूषित रामानंद नरेंद्राचार्य महाराज यांचा पादुका दर्शन सोहळा राणी सारगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सकाळी 8 ते 10 या वेळेत पादुकाची नगर प्रदक्षिणा मिरवणूक काढण्यात आली व विविध सांस्कृतिक कार्यक्रम राबवण्यात आले. गरजू महिला साधकांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. हजारो भाविक भक्तांनी पादुका दर्शनाचा लाभ घेतला. नवीन साधकांनी स्वसंप्रदायाची दीक्षा घेतली व धार्मिक साहित्याची खरेदी देखील करताना भाविक आढळून आले. तसेच सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचे आयोजन केले असून महाप्रसाद बनवणे, वाहन पार्किंगची व्यवस्था सांभाळणे इत्यादी कार्यात मुस्लिम समाज बांधवांनी मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रम शांततेत पार पाडावा व यासाठी पिंपळदरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आंदोरीकर साहेब व सर्व पोलीस कर्मचारी बांधवांनी उत्तम असा बंदोबस्त ठेवला होता. एकंदरीत कार्यक्रम आनंदात व शांततेत पार पडला, असे आमचे प्रतिनिधी भरत काळे यांनी कळवले आहे. चॅनलला आपण नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा व नवनवीन बातम्या, ताज्या बातम्या पहा. पाहुयात काही क्षणचित्रे.
उपासक सगळ्यांनी लक्ष द्या. रांगेत बसताना दोन्ही साईडची रांग बसून बघायचं आहे. तुम्हाला उपासकांचे साहित्य समोर ठेवावं लागेल, म्हणून समोर एका हाताचा अंतर ठेवायचा आहे. तुम्ही जर तुमच्या समोर अंतर ठेवलं नाही तर तुम्हाला साहित्य ठेवता येणार नाही, तुम्हाला नमस्कार करायचा किंवा नमस्कार करता येणार नाही. म्हणून तुम्ही स्वतःच्या आणि समोरच्या व्यक्तीच्या मध्ये अंतर ठेवायचं, आडवी उभी रांग बघायची. पुरुषांनी पुरुषांच्या रांगेत बसा, स्त्रियांनी स्त्रियांच्या रांगेत बसा. मी तुम्हाला तुमच्या बसून घेण्याचं त्याप्रमाणे बसा.
दृष्टी पाहे झाले भजन, आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुणी या विघ्ने, वारुणी या विघ्ने, देवा रक्षा वेदीना. जेव्हा सर्व आम्ही मिळू ऐशा या ठाया, देवा ऐशा या ठाया. कृष्णा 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 हरे हरे. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् ये ह्यनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे. प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यम्.
कार्यक्रम सुरू होण्याच्या अगोदर संपूर्ण कार्यक्रम स्थळाची पाहणी करण्याकरता व पार्किंग व्यवस्था, स्वयंपाका घराची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आदी गोष्टींची पाहणी करण्याकरता पिंपळदरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री अंदोरीकर साहेब यांनी कार्यक्रमस्थळी भेट दिलेली असताना त्यांना खूप समाधान वाटले. असेच ताज्या घडामोडी पाहण्याकरता आजच आपल्या चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद. शेड कम करके बता रहा हूँ, शेड के बढ़ा दिया ना मैं, बहुत बढ़िया.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.